ही स्फिअर वेगासची सर्वात नवी, महत्वाकांक्षी आणि डोळे खिळवून ठेवणारी निर्मिती आहे. बाहेरून ते सगळ्यांचे लक्ष वेधते, पण खरी जादू ती आत आहे. वेगास त्याच्या अनोख्या आणि अद्भुत वास्तुकलेसाठी नेहमीच ओळखले जाते. त्याची रिसॉर्ट्स आणि कॅसिनो ही जगातील काही सर्वात प्रसिद्ध ठिकाणे आहेत. व्हेनेशियन पासून बेलाजिओ ते MGM grand, Vegas कधीही मागे हटत नाही. आणि आता हे भविष्यातील गुंप शहराच्या वॉव फॅक्टरला पुढच्या पातळीवर नेते. पण हे नक्की काय आहे आणि ते का बांधले गेले? स्फिअर हे एक लाईव्ह म्युझिक आणि मनोरंजनाचे ठिकाण आहे, जे जगप्रसिद्ध लास वेगास स्ट्रिपपासून फक्त एक ब्लॉक दूर आहे. ते 111.5 मीटर उंच आहे आणि 150 मीटर व्यासाचे आहे. ते अधिकृतपणे जगातील सर्वात मोठी गोलाकार रचना बनते. याआधी हा विक्रम स्वीडनच्या अविची अरेनाच्या नावावर होता. हो, असे काही बांधायला खूप खर्च येतो. हे बांधायला तब्बल 0.3 अब्ज खर्च आला. वेगासमधील मनोरंजन स्थळावर आतापर्यंत खर्च झालेली ही सर्वात जास्त रक्कम आहे. त्याच्या प्रचंड आकारमानामुळे आणि परिपूर्ण गोलाकार आकारामुळे ते बांधणे हा एक गंभीर अभियांत्रिकी आव्हान होता. या वेड्या रचनेला वास्तवात आणण्यासाठी अभियंत्यांना काही कठीण गणित सोडवावे लागले. त्यांनी त्यांची काही समीकरणे अधिकृत वेबसाईटवर देखील शेअर केली आहेत, पण आपण आत्ता ते टाळणार आहोत. हे एक असाच प्रकारचा प्रकल्प असल्याने त्यासाठी काही खास उपकरणांची आवश्यकता होती. म्हणूनच जगातील सर्वात मोठ्या क्रेन्सपैकी एक बेल्जियमहून आयात करावी लागली. आणि हे ऐका, क्रेन इतकी विशाल होती की त्याला एकत्र करण्यासाठी 2 आठवडे आणि इतर अनेक क्रेन्स लागली. निर्माणाच्या दरम्यान इमारतीच्या एका भागाला विशिष्ट प्रकारच्या लिफ्टची आवश्यकता होती. हे एक स्टील संकुचन रिंग होती जी रचनाच्या फ्रेमच्या वरच्या भागात ठेवावी लागली होती. प्रथमदृष्ट्या ते इतके जड दिसत नाही, पण ते प्रत्यक्षात 2 बोईंग 757 विमानांच्या वजनाइतके जड आहे. म्हणून हो, एक मोठा क्रेन नसेल तर ते स्थानावर ठेवण्याचा मार्ग नाही. या ठिकाणी 18,000 पर्यंत चाहत्यांना लाईव्ह संगीत महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी येऊ शकतात. आणि जेव्हा कॉन्सर्ट नाही तेव्हा काय? हे ठिकाण पुरस्कार सोहळे, उत्पादन लाँच आणि मोठ्या इस्पोर्ट्स स्पर्धांचे आयोजन करते. या इमारतीमागील टीम आधीच लंडन आणि जगाच्या इतर भागांमध्ये अशा आणखी आणण्याची योजना आखत आहे. पण आता तुमच्या मनात एक प्रश्न येऊ शकतो, इमारत गोल का आहे? उत्तर खरं तर खूप सोपा आहे, हे तुम्ही कधीही पाहिलेले नाही. ही एक उच्चस्तरीय रचना आहे जी मैलांवरून लक्ष वेधते. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, त्याचे बाह्य स्वरूप नक्कीच तुमचे लक्ष वेधून घेईल. 4 जुलै रोजी लास वेगासमधील पर्यटक आणि स्थानिकांनी या प्रचंड गोलाकार इमारतीचे खरे रूप पाहिले. पहिल्यांदाच त्याच्या पृष्ठभागावर 1.2 दशलक्ष LED दिवे उजळले. रंगीबेरंगी लाईट शोने लगेचच या इमारतीला वेगासमध्ये एक नवे प्रतीक बनवले. त्याची बाह्य स्क्रीन सुमारे 56,000 चौ मीटरमध्ये पसरलेली आहे, ज्यामुळे ती फक्त जगातील सर्वात मोठी LED display नाही, तर कोणत्याही प्रकारची सर्वात मोठी व्हिडिओ स्क्रीन बनते. तुम्हाला कल्पना यावी म्हणून, ते तुमच्या घरी असलेल्या 55 इंच टीव्हीपेक्षा 55,700 पट मोठे आहे. ही स्क्रीनने झाकलेली रचना अक्षरशः कुठल्याही गोष्टीत रूपांतरित होऊ शकते. कधी कधी ते पृथ्वी असते, कधी चंद्र, एक प्रचंड बास्केटबॉल किंवा अगदी मानवी डोळा. हो, ही कल्पना नाही, त्या आधीच प्रदर्शनात आल्या आहेत. आता ब्रँड्स त्याला जाहिरातींसाठी सर्वोत्तम होर्डिंग म्हणून पाहत आहेत. हे जाहिरातदार आणि निर्माते या दोघांसाठी मोठी संधी आहे. 2018मध्ये प्रकल्पाची पहिली घोषणा झाली तेव्हा निर्मात्यांनी थेट मनोरंजनाला पूर्णपणे पुनर्परिभाषित करणारा अनुभव कल्पिला होता. जगातील मनोरंजनाची राजधानी म्हणून लास वेगासमध्ये आधीच संगीत स्थळे आणि अरेनाची कमी नाही. म्हणून वेगळे दिसण्यासाठी या प्रकल्पाला असा अनुभव द्यावा लागला जो तुम्हाला इतरत्र सापडणार नाही. आणि काय सांगू, त्यांनी ते अप्रतिम केले. अंदर एक विशाल रॅपअराउंड LED display आहे जो गुंबदाच्या वक्रतेला अनुसरण करतो. ते बाह्यापेक्षा छोटे असू शकते, पण आतला स्क्रीन अत्यंत प्रभावी आहे. 15,000 चौरस मीटर क्षेत्रफळ असलेले हे पृथ्वीवरील सर्वात मोठे आणि उच्चतम रिझोल्यूशन असलेले रॅपअराउंड स्क्रीन आहे. या डिस्प्लेसाठी कंटेंट तयार करण्यासाठी स्फिअर मागील संघाने त्यांची स्वतःची कस्टम कॅमेरा प्रणाली तयार केली, ज्याचे नाव बिग स्काय आहे. हे जगातील सर्वात शक्तिशाली कॅमेरा प्रणालींपैकी एक आहे, जी 120 फ्रेम प्रति सेकंद 18K resolution footage shoot करण्याची क्षमता ठेवते. पण यामध्ये खूप काही आहे. हे ठिकाण जगातील काही अत्याधुनिक ऑडिओ तंत्रज्ञानाने भरलेले आहे. हे 1,60,000 पेक्षा जास्त वेगवेगळ्या स्पीकर्ससह सुसज्जित आहे. याचा अर्थ आतल्या प्रत्येक व्यक्तीला एकसारखा सर्वोच्च श्रेणीचा आवाज गुणवत्ता मिळते. अखेरच्या सीटवर बसलेला व्यक्ती देखील सर्व काही अशा प्रकारे ऐकू शकतो जसे तो प्रथम सीटवर बसला आहे. ते एकाच वेळी अनेक भाषांचे संचालन करू शकते, म्हणून तुमच्या शेजारील व्यक्ती स्पॅनिश ऐकत असेल तर तुम्ही इंग्रजी ऐकत असाल. पण अनुभव फक्त ऑडिओ आणि दृश्यांपुरता थांबत नाही. सुमारे 10,000 जागा हॅप्टिक तंत्रज्ञानासह येतात. याचा अर्थ तुम्ही तुमच्या जागेवर बसून स्क्रीनवर काय घडते ते प्रत्यक्ष जाणवू शकता. त्याशिवाय 4D तंत्रज्ञान वारा आणि सुगंधाच्या परिणामांसह त्याला पुढच्या टप्प्यावर नेते. जर स्क्रीनवर वारा असेल तर तुम्हाला तो जाणवेल. जर कोणी स्क्रीनवर स्वयंपाक करत असेल, हो, तुम्हालाही त्याचा वास येईल. सादरीकरणादरम्यान अध्यक्षांनी सांगितले की सभागृहात बसलेले लोक खरे आणि भास यात फरक करूही शकणार नाही. तंत्रज्ञान इतके अत्याधुनिक आहे की त्यांनी या ठिकाणासाठी व्हिडिओ सामग्री तयार करण्यासाठी एक समर्पित प्रोडक्शन स्टुडिओ तयार केला. कल्पना अशी आहे की चित्रपट निर्माते आणि संगीतकारांशी भागीदारी करून अनोखा अनुभव द्यावा, फक्त वेगाससाठीच नव्हे तर भविष्यातील ठिकाणांसाठीही. आतापर्यंत या इमारतीला जगभरातून बहुतांश सकारात्मक प्रतिसाद मिळाले आहेत, पण ते टीकेशिवाय राहिलेले नाही. काही लोक चिंतित आहेत की तीव्र प्रकाशामुळे परिसरातील वाहनचालकांच्या सुरक्षिततेवर परिणाम होऊ शकतो. रस्ते गोळ्याभोवती वळतात म्हणून ही योग्य चिंता आहे. चालक सहजपणे गोंधळून जाऊ शकतात किंवा लक्ष गमावू शकतात, ज्यामुळे अपघात होऊ शकतात. यामुळे अधिकाऱ्यांनी स्थानिक सरकारसोबत नवीन सुरक्षा मार्गदर्शक तत्त्वे तयार करण्यासाठी सक्रियपणे काम केले आहे. काही रहिवासी चिंतित आहेत की इमारत परिसरात खूप प्रकाश प्रदूषण करेल. ते म्हणतात की असे झुमकते बांधकाम फक्त त्यासाठी बनवलेल्या शहरातच योग्य आहे, लास वेगास सारख्या ठिकाणी नाही, जिथे नागरी जीवन निवासी भागांसोबत मिसळते. पण काहीही झाले तरी एक गोष्ट नक्की, हा प्रकल्प हा अभियांत्रिकी चमत्कार आहे जो जगाने कधी अनुभवला नाही. ते हिट होईल का, फक्त काळच सांगू शकेल. आशा आहे की तुम्ही आजचा वंडर फॅक्ट्सचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही त्याबद्दल काय विचार केला ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला ते आवडले असेल तर ते शेअर करायला विसरू नका. अशा आणखी व्हिडिओसाठी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पाहण्यासाठी धन्यवाद.